अनमोड घाटात आज सकाळी पहाटे अ, एका दुचाकीचा भीषण अपघात होऊन Joida तालुक्यातल्या मालंबा मिरासवाडा येथील नागवेंद्र गावडा वय सत्तावीस याचा जागीच मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे आणि या घटनेमुळे मालंबावासियावर शोककळा पसरलेली आहे. आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार नागवेंद्र गावडा हा आज सकाळी पहाटे साडेपाच वाजता गोव्यात कामाला जाण्यासाठी आपल्या घरातून निघाला होता. तो अनमोड घाटात पोचल्यानंतर एका वळणावर त्याची गाडी आहे ती घसरून पडली. त्याचवेळी त्याच्या म- त्याचवेळी येणाऱ्या एका वाहनाने त्याला चिरडल्याने त्याचा अ, मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती आम्हाला मिळते. याबाबत रामनगर पोलीसही तपास करीत आहेत. अ, दुसरी गोष्ट म्हणजे ही घटना घडली त्याचवेळी गोव्यातून हावेरी एक हावेरी येथे एक मृत्यूदेह सोडण्यासाठी गेलेली जी ॲम्ब्युलन्स होती ती परतून जात असताना त्या ॲम्ब्युलन्सने ही घटना बघितली आणि त्या ॲम्ब्युलन्समध्ये असलेल्या एका ड्रायव्हरनं या नागवेंद्र गावडा याच्या बॉडीला ते घेऊन येऊन त्यांनी रामनगर येथे सोडलेले आहे, अशी माहिती आम्हाला उपलब्ध झालेली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास आहे हो रामनगर पोलीस करीत आहेत. नागवेंद्र गावडा हा एक शांत स्वभावाचा मुलगा होता, त्याला कोणतंच व्यसन नव्हतं. तो गावात आणि सगळीकडे आपल्या मित्रपरिवारात तो मिसळून राहायचा. मात्र त्याच्या या अशा अ, मृत्यूने सगळ्यांना धक्का बसला असून सगळे शोकात आहेत.